बघा. आणि एकीकडे आता साहेबांची आंघोळ झालेली आहे. आंघोळ झाल्यावर त्यांनी प्रत्येक शुक्रवारी अभिषेक करतात स्वामींच्या मूर्तीला पंचामृताने. झाली का रे चपाती? अरे तव्यावरची चपाती जळेल की. आधी हाताला चटकी मग मिळते भाकर. कळालं का प्रतुल्य? आता मदत मीच करते. बघूयात त्याची चपाती सध्या तर कडक झाली आहे, कारण त्यांनी
तर पाणी दे का जरा.
बारीक गॅसवर शेकली. चपाती पूर्ण कडक झाली आहे. वळ्याना पण. तर अशा प्रकारे प्रतुल्यानी बनवलेली चपाती छान शेकली गेली आहे. पण त्याच्या हातची चपाती आम्हाला खाण्यासाठी खूप उत्सुकता आहे. किती केलं तरी आमच्या मुलाने बनवलेली चपाती आहे. आता ही चपाती तर गोल आली आहे. मग प्रतुल्या, अंदाज आला का चपातीचा? आला? <laughs> केवढा माकलायस बाय.
आता माझी हाईट तेवढी जास्त आहे आणि ह्या किचन कट्ट्याची हाईट कमी आहे, त्याच्यात मी काय करू?
असं आहे का? बर, बस बस, अशीच टाक. कसं? इकडं बघ, कसं म्हणलास?
असू दे, रेअर गोष्टी सारख्या सारख्या करायच्या नसतात, पण त्या रेअर झाल्या.
बर टाक चपाती टाक. तर केवढीच झाड आहे.
असू दे, गोल बनवलं ते महत्वाचं आहे.
लास्ट चपाती राहिली. छान चपाती केली आहे प्रतुल्यानी.
माझं ताट आहे ना, स्वतः चालेल.
तर आत्ताच्या ज्या मुली कॉलेजमध्ये असो, स्कूलमध्ये असो, तर त्यांनीसुद्धा चपाती, भाजी जे काही आपल्याला थोडंफार स्वयंपाक यायला हवा. मुलीच काय, मुलंसुद्धा शिकू शकतात, हे प्रतुल्याने दाखवून दिलंय. आणि खरंच शिकण्याची गरज आहे, कारण बाहेरचं खाण्यात काहीच रस नाही आहे. आजकाल सगळं बाहेरचं खाणं केमिकलचं आहे, त्यामुळं आपल्याला धोकादायक येते. तर प्रतुल्यचे फ्रेंड्स वगैरे बघत असतीलच हा व्हिडिओ, तर त्यांनी कमेंट करून नक्कीच कळवावं. तेच काय, बाकीचे इतर सुद्धा त्याच्या वयाचे जे जे मुलं आहेत, मैत्रिणी आहेत, मुली आहेत, त्यांनी सगळ्यांनी कमेंट करून सांगा कोण कोण स्वयंपाक करतं, काय काय करतात. प्लीज कमेंट करा. तर छान अशी प्रतुल्याने दुसरी चपाती तर खूप सुंदर केली. आणि आता तिसरी चपाती करायला लागलाय प्रतुल्य. अभिमान आहे मला माझ्या मुलावर. तो स्वयंपाक करण्यात थोडीशी हे दाखवतोय, स्वतःहून म्हणतोय की मला चपाती करायची आहे, मला शिकायची आहे. काय
असं काय करतात?
असं भाकरी करतात, तू चपाती करायला लागलायस.
किती दिवस काही काय नाही ते ऐकत फार इच्छा आहे त्यांची म्हणत असत.
<laughs> प्रतुल्य भाकरी सारखी चपाती करायला लागलाय.
त्यानंतर ते केलं.
मस्त. टाक आता शेकायला.
थांब ग, अजून गोल होत्या.
त्याला शिक्षा केली, पण त्याला काय काय केलं जातं ते वडिलांनी मग पहिली चिठ्ठी तेव्हा तुम्हाला मग सारास ही पण त्या प्रभावाची आमची इच्छा आहे.
होईना की खरं.
बस चल, झाली आता चपाती टाक.
बघ केवढे मोठे केले.
गॅस वाया जातोय नाहीतर.
असं आत्मविश्वास ठेवा. तुम्ही आत्मविश्वास आहात.
टाक.
सर्व वाईट नसावी आणि तीव्र आकांक्षा
<laughs>
त्यांना
प्रतुल्याने चपाती टाकताना बिघडवली. गोल आकाराचा नकाशा झालाय.
गोल घातली तीच लय मोठी गोष्ट आहे.
टाकता यायला पाहिजे.
स्टेप बाय स्टेप जायचं असतं. पहिल्यांदाच ते एकदम प्रोफेशनल नाही करू शकत माणूस, तरी पण केलंय सोडा मी.
गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर आज स्वातीनी परत आमच्या डिमांडवर हे इडलीचा नाश्ता केलेला आहे, आमच्यासाठी तयार केलेला आहे. आता मस्तपैकी इडलीचा नाश्ता करायचा. आज प्रतूनी सकाळी चपात्या बनवल्या, त्या आपण बघितल्याच असतील. तर कमेंट करून नक्की सांगा की त्याने बनवलेल्या चपात्या कशा झाल्यात. फर्स्ट टाईम बनवलेल्या आहेत. तर बघू आपल्या कमेंट काय येतात. तर चला आता हे नाश्ता करूया. पुढं पण कामं आहेत, ते कामं करायचे आहेत. आज मला साप्ताहिक असल्यामुळं आज जरा कामं करायला लागणार आहेत. तर चला बघूया काय काय आहे ते. तर चला बघूया स्वाती काय करायला आल्या ती थेरपीवर ना, तर काय करते बघूया आपण. तर इथं आता दुपारच्या जेवणाची तयारी चालू झालेली आहे. काय आहे जेवायला? का
प्रतुल्याने केलेल्या चपात्या,
त्या काकडी बरोबर खायच्या का?
आलू मटार केले.
आलू मटार, ओके ओके, आलू मटार with rice and roti and काकडी, समजून घ्या. तर चला जेवून घेऊया आपण पण पटकन. बरं काय आज थेरपीला गेलतीस, काय विषय झाला?
आज थेरपीला गेलतो. उद्या लेडीजचं सेमिनार आहे, उद्या पण जाणार आहे.
नाही ना, ते झालं हो.
बेडची थेरपी घेतली, छान मस्त रिलॅक्स वाटतंय.
होय का? आणि आम्हाला तुमचा विषय कळला एक, थेरपी घेताना घोरत होता म्हणत तिथं झोपला होता.
<laughs>
हा कराय का? पळू नकोस, कराय का? हा घोरत होतीस होय का? हा शेजारी बघून हसत होते म्हणा.
कल्याणी कल्याणी बघून मला हसत होती.
म्हणजे मस्त एन्जॉय केला म्हणा, मस्त झोप भेटली. हा अर्धा तास का होईना.
हो, झोप लागली मस्त, कारण मसाजच एवढी भारी होत होती.
बरं आहे बरं आहे, ठीक आहे ठीक आहे.
बेडची थेरपी होती ना, मग मणक्याला पूर्ण मसाज असते.
हम्म हम्म हम्म. बरं आहे, चांगलं आहे, आधीमध्ये पाहिजे.
उद्या पण जाणार आहे.
ठीक आहे ठीक आहे, चला पहिला आता जेवून घेऊया.
आता जेवूया पोट भरून, भूक लागली आता.
लस्सी करणार आहेस ना?
ना.
नाही,
<laughs>
आईस्क्रीम आहे काय?
आईस्क्रीम आहे.
चला मग जेवल्यावर आईस्क्रीम खाऊया.
हा.
तर या यूट्यूब फॅमिली आईस्क्रीम खायला. दाखवतो नंतर आईस्क्रीम माझ्या बायकोने केलेली. तर आता जेवल्यानंतर आईस्क्रीम खायचं म्हटलं होतं, तर असा मस्त कपमध्ये आईस्क्रीम आणून दिलं बघा स्वातीने. खूप छान अशी आईस्क्रीम आहे आणि आईस्क्रीम संपली असं जाहीर केले बायकोनी, त्यामुळे एवढीच आईस्क्रीम मिळणार आहे. तर एवढीच आईस्क्रीम खाऊन घेतो. तर आज चला पहिला आईस्क्रीम खाऊन घेतो, मग बोलतो तुमच्याशी. हे मंडळी, तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? आवडला असला तर लाईक करा, शेअर करा. अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. आणि अजून काही टॉपिक असेल की ज्याच्यावर तुम्हाला वाटतं की आम्ही व्हिडिओ करावा, तर नक्की शेअर करा. तर भेटूया नवीन व्हिडिओला नवीन दिवशी. जय शिवराया.